नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी आणि लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी काही उपाय सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा जरी असल्या तरी पण त्या घेण्यासाठी माणसाला पैशांचीच गरज भासते. सध्या आपली जी वाटचाल आहे ती एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्याकडे आहे, पण अशा परिस्थितीत सुद्धा धनाची गरज सर्वांना सारखीच आहे. म्हणजेच काय, माणूस कितीही गरीब असला, कितीही श्रीमंत असला तरी पण सर्वांना धनाची म्हणजेच पैशाची गरज सारखीच आहे. बऱ्याच वेळा आपण देवी लक्ष्मीचा संबंध पैशाशी लावतो आणि तो अगदी बरोबर सुद्धा आहे. लक्ष्मी ही विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही स्वभावाने चंचल आहे, ती कंजूष मनुष्यांकडे जास्त काळ राहू शकते. लक्ष्मी ही कर्तबगारी शूरवीरांकडे देखील राहत नाही, कारण असे लोक दानशूर जास्त असतात. त्यामुळे ज्याच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजे कंजूस व्यक्ती. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात व्हावं यासाठी, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती करून घेण्यासाठी काही अद्भुत उपाय मी तुम्हाला सुचवत आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि चांगले अनुभव सुद्धा बघायला मिळतील. सगळ्यात पहिला उपाय, धनलक्ष्मीच्या प्राप्तीसाठी किंवा तिच्या आगमनासाठी श्रीसूक्त लक्ष्मीसूक्त म्हणून श्रीयंत्राची दररोज पूजा करावी. ज्यांना दररोज शक्य होणार नाही त्यांनी निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना तरी अवश्य करावी. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी देवी लक्ष्मीच्या मूर्तीची अशा पद्धतीने पूजा केली तरी सुद्धा चालेल. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे रात्री कधीही दह्याचं भक्षण करू नये. बरेच जण रात्रीसुद्धा जेवणाबरोबर दही खातात, पण हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे माता लक्ष्मीची अवकृपा होते. तुम्हाला जर दही खायचं असेल तर ते तुम्ही सूर्यास्ताच्या आत किंवा दिवसभरात कधीही खाऊ शकता, मात्र रात्री दही भक्षण करू नका. यानंतरचा तिसरा उपाय, बरेच जण कमेंट्समध्ये विचारत असतात की आमचा व्यवसाय आहे, आमचं अमुक अमुक दुकान आहे, तर ते व्यवस्थित चालावं किंवा त्यातली आवक वाढावी यासाठी काय करावं? तर हा उपाय त्यासाठीच आहे. व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी तीन एक एक रुपयाची नाणी नारळासोबत लाल वस्त्रामध्ये बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्या वस्त्रावर हळदीने स्वस्तिक काढावं. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि विक्रीमध्ये वाढ होते. यानंतरचा चौथा उपाय, एक लांब मोरपीस आणायचा. बरेच जण छोटासा मोरपीस घेतात, पण तसा न आणता लांबट म्हणजे ज्याला खालचा देठसुद्धा आहे किंवा मोरपिसाचा आपण त्याला मूळसुद्धा म्हणू शकतो. लांब मोरपीस कसे असतात तुम्हाला माहितीच आहे. तर ते मोरपीस आणायचं आणि तुमच्या घरातील दक्षिणेकडील भिंतीला लावायचं.
तुमचं देवघर ज्या खोलीमध्ये आहे त्या खोलीमध्ये तुम्ही दक्षिणेकडील भिंतीला हा मोरपीस लावला तरीसुद्धा चालेल. आणि या मोरपिसाची दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाच्या दिव्याने आणि धुपाने आरती करावी. आरती करावी याचा अर्थ की त्या दिव्याने आणि धुपाने ओवाळावं. त्याचबरोबर श्रीकृष्णांचं ध्यान करावं. श्रीकृष्ण हे सुद्धा श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे आणि जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी हमखास असते. त्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर तुमची अडकलेली रक्कमसुद्धा नक्की परत मिळते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर व्हायला मदत होते. यानंतरचा पाचवा उपाय, देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून त्या देवींची खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. वर्षातून एकदा का होईना तुम्ही हे अवश्य करावं. यामुळे काय होतं, त्या देवींची कृपा तुमच्या कुटुंबावर कायम राहते आणि तुमच्या धनप्राप्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर तुमचा काही धंदा व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा भरभराट होते. यानंतरचा सहावा उपाय, नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र किंवा पाणवठ्याच्या कोणत्याही ठिकाणी जाऊन एखादं फळ, उदाहरणार्थ नारळ असेल तर ते किंवा कोणत्याही एका प्रकारचं फळ आणि काही पैसे तुम्ही तिथे जर अर्पण केले तर तुम्हाला तुमच्या या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हमखास यश मिळतं. यानंतरचा सातवा उपाय, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे म्हणजे ज्याला आपण फुटाणे म्हणतो तर ते कबुतरांना खायला द्यावेत. कबूतर नसतील तर इतर कोणत्याही पक्ष्यांना तुम्ही ते नक्कीच खाऊ घाला. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, गुरुवारच्या दिवशी करू शकता, पौर्णिमा, अष्टमी, नवमी या दिवशी जरी केला तरीसुद्धा चालतं. यामुळे माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होतं आणि ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते, तुमच्यावरती कायम प्रसन्न राहते. यानंतरचा आठवा उपाय, घरामध्ये दररोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यामध्ये लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला आणि तेलाच्या वातीचा दिवा नेहमी देवांच्या डाव्या साईडला लावावा. बऱ्याच वेळा पूजा अर्चांचे काही व्हिडिओ दाखवले तर काही जण कमेंट्स करतात की तुम्ही देवांना ओवाळताना तेलाचा दिवा का वापरतात, तुम्ही तुपाचं निरांजन लावायला हवं होतं. पण प्रत्येकाकडे त्या त्या वेळेला तूप उपलब्ध असेलच असं नाही, कारण तूप जे आहे ते तुम्हाला माहिती आहे महाग मिळतं आणि देवपूजेमध्ये वनस्पती तूप म्हणजे डालडा तुपापेक्षा किंवा मग म्हशीपासून म्हशीच्या दुधापासून नंतर आपण जी काही प्रक्रिया करतो आणि तूप बनवतो तर त्या तुपाऐवजी गाईच्या तुपाला जास्त महत्त्व आहे. तर मग समजा आपल्याकडे तूप नसेल तर आपण तेलाच्या दिव्याने ओवाळलं तरी पण काही वावगं ठरत नाही. तसंही तुम्ही संध्याकाळी आपण जेव्हा दिवा लावतो आणि त्यावेळेस जो काही श्लोक म्हणतो, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा, तर त्यामध्ये पुढे एक ओळसुद्धा आहे, तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा जळो मध्यान्हात. म्हणजे लक्ष्मीप्राप्तीसाठीच आपण त्यावेळेस तो दिवा लावत लावत असतो की देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं. तर त्यामध्ये सुद्धा सरळ सरळ तिळाच्या तेलाचाच उल्लेख आहे. आणि तुम्हाला तेही मिळालं नाही तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल दिव्यामध्ये वापरू शकता, काही हरकत नाही. आता मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते की ज्या वेळेस तुम्हाला गाईचं तूप मिळत नाही, म्हणजे तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा असेल तर तर तुम्ही डालडा तूपसुद्धा वापरू शकता. फक्त त्या तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करा किंवा तुमच्याकडे जर म्हशीच्या दुधापासून नंतर पुढे प्रक्रिया करून म्हणजे म्हशीचं तूप तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या तुपाची वात लावली तरीसुद्धा चालतं, पण त्या तुपामध्ये सुद्धा तुम्ही हळद मिक्स करू शकता, कारण हळद जी आहे ती लक्ष्मीकारक मानली जाते. आपल्या धर्मशास्त्रामध्ये हळदीचं वर्णन अशाच पद्धतीने केलेलं आहे. म्हणूनच आपण जेव्हा माता लक्ष्मीशी संबंधित काही तिथी येतात किंवा मग काही सणवार येतात तेव्हा आपण हळदीचा वापर जास्तीत जास्त करतो. तर तुम्हाला हा एक पर्याय चांगला ठरू शकतो. यानंतरचा नववा उपाय, कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळ स्तोत्र तुम्हाला दर मंगळवारी किंवा शनिवारी वाचायचं आहे. ज्यांना ज्यांना उपलब्ध होईल त्यांनी नक्की वाचा ऋणमोचन मंगळ स्तोत्र. यानंतरचा दहावा उपाय, नवीन केरसुनी अर्थात झाडू जेव्हा तुम्ही खरेदी करतात तर ती घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून आणि पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. अकरावा उपाय असा आहे, घरामध्ये तिजोरी म्हणजेच कपाट असेल ज्यामध्ये तुमचं धन म्हणजेच तुम्ही तुमचा पैसा ठेवतात तर त्याला काळा, लाल किंवा निळा रंग नको, त्याऐवजी तुम्ही इतर कोणताही रंग निवडू शकता. शक्यतो थोडेसे फिकट रंगाचे तुम्ही जर कपाट तिजोरी घेतले तर चांगलं राहील. यानंतरचा बारावा उपाय म्हणजे कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर ती तुम्ही देवापुढे ठेवा किंवा मग खूप मोठी वस्तू आणली तर ती देवापुढे कशी ठेवायची नाही का, तर त्याऐवजी तुम्ही ती वस्तू घेतली म्हणून काहीतरी गोड पदार्थसुद्धा तुमच्याबरोबर आणतातच की, तर तो गोड पदार्थ देवासमोर ठेवा आणि नंतर तुम्ही तो सर्वांना वाटून आनंद उत्सव साजरा करा. किंवा मग छोटी काही वस्तू आणली असेल तर ती देवाच्या चरणांशी एकदा लावून घ्या आणि नंतरच वापरायला काढा. मोठी वस्तू आणली तर जसं आपण एकमेकांना मिठाई देतो, तोंड गोड करतो, तर असं पहिल्यांदा करून घ्या आणि नंतरच तुमची ती मोठी वस्तूसुद्धा तुम्ही वापरायला काढू शकता. यानंतरचा तेरावा उपाय, दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पानं घ्या आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबीमध्ये ठेवून ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा तुमच्या देव्हाऱ्यातील देवांजवळ खास करून माता लक्ष्मी किंवा श्रीहरी विष्णूंच्या जवळ ठेवा आणि त्यांची दररोज पूजा करा. त्या डबीची तुम्ही उघडून दररोज पूजा केली तरीसुद्धा चालेल किंवा वरून फक्त डबीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला सुद्धा श्रीमंतीचे योग चालून येतील.
यानंतरचा चौदावा उपाय, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. आणि तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर मी तुम्हाला सांगितलं इतर तुम्ही कोणतंही तूप वापरलं किंवा तेल वापरलं तर त्यामध्ये हळद जरूर मिक्स करा. तुळशीकडे आपण देवी लक्ष्मीचं रूप म्हणून बघतो आणि तुळशीजवळ जर तुपाचा किंवा तेलाचा दिवा असेल पण त्यामध्ये जर आपण हळद मिक्स केलेली असेल तर माता लक्ष्मी त्या दिव्याकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन साहजिकच आपल्या घरामध्ये होतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. बरेच जण देवपूजेचे नियम सांगत असताना नेहमीच असं म्हणतात की देवाला दिवा लावू शकतो, धूप लावू शकतो, पण अगरबत्ती लावू नका, कारण अगरबत्तीला बांबूच्या काड्या असतात. पण असं अजिबात नाही आहे. असं असतं तर कुणीच त्या अगरबत्त्या बनवल्या नसत्या. त्यामुळे अगरबत्ती लावली तरीसुद्धा चालतं. एक सुवासिक काहीतरी देवाजवळ असावं म्हणून धूप किंवा अगरबत्तीचा वापर होत असतो. यानंतरचा पंधरावा उपाय, लक्ष्मीप्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारच्या दिवशी तुळशीला थोडंसं दूध घालावं, लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपी राहतं. रविवारच्या दिवशी तर आपल्याला तुळशीला पाणी घालता येत नाही किंवा आपण तुळशीला स्पर्श करू शकत नाही. ज्या ज्या वेळेस आपण तुळशीला पाणी घालू शकत नाही किंवा तुळशीला स्पर्श करू शकत नाही, एकादशीच्या दिवशीसुद्धा हाच नियम आहे, तर त्या त्या वेळेस तुम्ही फक्त एक धारभर दूध तुळशीला घातलं तर देवी लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहतं आणि तुळशीची नित्यपूजासुद्धा आपल्याकडून होत राहते, म्हणजे त्यामध्ये खंड पडत नाही असं मला तुम्हाला सांगायचं आहे. यानंतरचा सोळावा उपाय, घरामध्ये किमान एक वेळचं जेवण तरी सर्वांनी एकत्रित मिळून घ्यावं. जेवताना वादविवाद करू नये. आपली जीवनशैली सध्या इतकी व्यस्त आहे की एकमेकांसोबत बोलायला किंवा जेवायला सुद्धा एकत्र बसायला आपल्याला वेळ नाही. प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार जेवण करून घेतो आणि म्हणजे मोबाईल किंवा सोशल मीडिया जे काही आहे त्यामुळे बरेच जण त्यातच जास्त गुंतलेले असतात, एकमेकांशी काहीच संवाद घडत नाही. म्हणजेच काय, एकमेकांशी संभाषण जे आहे ते कमी होत चाललेलं आहे. यामुळे कुणालाही आपल्या भावना व्यक्त करता येत नाही. आपल्यासमोर एक रक्ताचं माणूस बसलेलं असतं किंवा ज्याच्यामध्ये श्वास चालू आहे असा माणूस बसलेला असतो, पण आपलं लक्ष पूर्णतः सोशल मीडिया किंवा मोबाईल किंवा असे काहीतरी गॅजेट्स असतात त्यामध्ये असतात आणि आपण तिकडेच व्यक्त होत असतो. बऱ्याच वेळा आपण आपल्या जवळच्या माणसांपाशी आपल्या भावना व्यक्त केल्या नाही तरी त्याचेसुद्धा वाईट परिणाम घडायला लागतात आणि सगळ्या भावना आपण दाबून चेपून ठेवल्यामुळे सुद्धा घरामध्ये वादविवाद होण्याची जी काही प्रमाणं आहेत ती वाढत चाललेली आहेत. त्यामुळे एकदा का होईना सर्वांबरोबर जेवायला बसा, सर्वांनी एकत्र मिळून गप्पा मारायला शिका किंवा छोटी मोठी ट्रिप घरातल्या सर्व सदस्यांसोबत करायला शिका. यामुळे तुमच्या घरातील जे काही संबंध आहेत ते चांगले राहतील आणि माता लक्ष्मीला घरामध्ये वादविवाद असले किंवा भांडणं असले ते चालत नाही, तर तुमच्याकडून तोही नियम पाळला जाईल. यानंतरचा सतरावा उपाय, पैशासंबंधी कामासाठी जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडतात किंवा कोणत्याही शुभ कामांसाठी तुम्ही घरातून बाहेर पडतात तर उजवा पाय पहिल्यांदा बाहेर टाका आणि ही सवय तुम्हाला कायमस्वरूपी लावूनच घ्या. म्हणजे काम कोणत्याही प्रकारचं असलं तर तुम्ही तुमचा उजवा पाय पहिल्यांदा घराबाहेर टाकावा. आणि पैशासंबंधी जर तुम्ही खास करून निघाला असाल तर मग जाताना एखाद्या मंदिरात जा किंवा घरच्या घरीच तुमच्या देवघरातील मंदिरात लाल रंगाचं फूल देवासमोर वाहा. आणि जर तुम्ही मंदिरात गेला असाल तर मग बाहेर निघताना कुणी गरजू किंवा मग मंदिराच्या बाहेरसुद्धा बरेच जण असे याचक म्हणून बसलेले असतात, तर त्यांना थोडेफार पैसे म्हणा किंवा तुम्ही घेतलेला नैवेद्य, तुम्ही वाहिलेला नैवेद्य आणि त्याचा परत घेतलेला प्रसाद त्या याचकांना द्यायला विसरू नका. यामुळे काय होतं, त्यांचा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला आशीर्वाद मिळतो. कारण अशी एक म्हण आहे बघा, पता नाही किस रूप में नारायण मिल जाए. तर मग तुम्हालाही त्या व्यक्तींचा आशीर्वाद मिळू शकतो आणि तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुम्हाला यशसुद्धा मिळताना दिसतं. आपण कधी कधी काय म्हणतो की या गोष्टी जर केल्याने सगळं होत असतं तर प्रत्येकाने काम सोडून हेच केलं असतं, पण आपण त्याचा कधीही अनुभवच घेणार नसू तर आपल्याला अनुभव येणार कसा? म्हणजे जे काही उपाय तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमधून किंवा माहितीमधून ऐकायला मिळतात किंवा स्वतः तुम्ही एखाद्या लेखाद्वारे ते वाचतात आणि तुमच्या मनात जर तुम्ही असा विचार करत असाल की हे सगळं आपण केलं असतं तर आपल्याला कष्ट करण्याची काय गरज, सगळ्यांनी हेच केलं असतं आणि सगळ्यांनी श्रीमंतच झालं असतं. पण असं नाही आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपण स्वतः करून बघतो आणि परत परत आपण ती करतो, चांगली गोष्ट आपण सतत करत राहिल्याने नक्कीच आपल्याला तिचे दिव्य अनुभव बघायला मिळतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे करून बघा. यानंतरचा अठरावा उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवारी, शुक्रवारी, त्याचबरोबर गुरुवारी सुद्धा जमल्यास अवश्य वाचावं. सोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा उपासना करावी आणि ही उपासना करत असताना तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यानंतरचा एकोणाविसावा उपाय, आमच्या नाशिककडे एकोणीस या शब्दाला एकोणावीस म्हटलं जातं, त्यामुळे कदाचित काहींना वेगळं वाटू शकतं. चला एकोणीसावा उपाय आपण जाणून घेऊया. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून सर्वांना याचा प्रसाद सुद्धा तुम्ही वाटू शकता. यानंतरचा विसावा उपाय, लक्ष्मीला आवडते पदार्थ वाहावेत, जसं की माता लक्ष्मीला दुधाची खीर अत्यंत प्रिय आहे, म्हणजेच तांदूळ वगैरे टाकून दुधाचा वापर करून तुम्ही खीर बनवू शकता किंवा दुसरे जे पदार्थ आहेत जे माता लक्ष्मीला प्रिय आहेत ते म्हणजे आपलं साधं बिना फोडणीचं वरण, ज्यामध्ये लसूण वगैरेचा वापर नाही, तर जिरे आणि हळद, मीठ आणि तेलाची फोडणी एवढं तुम्ही करून वरण बनवलं, म्हणजे तुरीची डाळ बनवली, त्याचबरोबर भात बनवला, साधी मेथीची भाजी बनवली आणि पोळी बनवली. तर हा जो काही नैवेद्य आहे साधा आणि याला आपण सपक नैवेद्य म्हणतो किंवा सात्विक नैवेद्य ज्याला म्हटलं जातं, तर तो नैवेद्यसुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बऱ्याच देवींच्या पूजेमध्ये हा नैवेद्य सर्रासपणे केला जातो. त्यामुळे माता लक्ष्मीला तिचा नैवेद्य तुम्ही शुक्रवारच्या दिवशी म्हणा, गुरुवारच्या दिवशी म्हणा किंवा पौर्णिमा अमावस्येच्या तिथीला सुद्धा अवश्य दाखवावा. त्याचबरोबर देवी लक्ष्मीच्या समोर जर तुम्हाला काही फळ ठेवायचं असेल तर डाळिंबसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पेढेसुद्धा ठेवू शकता. डाळिंब हे फळ देवींना वाहण्याचं हे कारण आहे की डाळिंबाचा रंग बघा कसा लालबुंद असतो आणि देवी ज्या आहेत त्यांना लाल रंगाच्या वस्तू किंवा कुंकू हे अतिशय प्रिय आहे. कुंकवाचा अभिषेक देवींना अतिशय प्रिय असतो आणि डाळिंबामध्ये जेवढे दाणे असतात तेवढं यश किंवा तेवढ्या वेगाने लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते किंवा त्या वेगाने देवी आपल्यावर प्रसन्न होते. म्हणूनच डाळिंबाचं जे काही फळ आहे ते देवींना वाहिलं जातं. लक्ष्मी ही चंचल आहे म्हणून तिला टिकवण्यासाठी दर शुक्रवारी देवी लक्ष्मीबरोबर सरस्वतीची सुद्धा उपासना अवश्य करा. तुम्ही रांगोळीच्या मदतीने दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा जर तुम्हाला करायची असेल तर तुमच्या रांगोळीमध्ये तुम्ही सरस्वती यंत्र अवश्य काढत जा. यामुळे सरस्वतीच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती आपल्या घरामध्ये चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्रीवर्गाचं म्हणजे जित्या जागत्या आणि सजीव अशा लक्ष्मींचं, त्यामध्ये आपल्या आई असतील, बहिणी असतील किंवा पत्नी, या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत, भलेही त्या तुमच्या नात्याने कुणीही असो, पण त्यांचा आदर करायला शिका. त्यांचं काही चुकत असेल तर तुम्ही सौम्य शब्दात सुद्धा सांगू शकता किंवा त्यांची काही चूक होत असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या जवळ बोलवून एकट्यात सांगू शकता. मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे, त्यांचा सामाजिक ठिकाणी किंवा जिथे दुसरेही लोक, दुसरेही नातेवाईक जमले आहेत तिथे त्यांचा अपमान करणं कधीही योग्य नाही. अपमान कुणालाच सहन होत नाही आणि स्त्रीवर्ग अपमानाने खूप पटकन दुखावला जातो. आपल्या घरातील स्त्रियांचा जे लोक अपमान करतात तिथे माता लक्ष्मीसुद्धा काढता पाय घेते आणि ती कधीच पुन्हा वळून बघत नाही. त्यामुळे हा नियम प्रत्येकाने पाळावा.
आणि तुम्ही जर हा नियम पाळला तर साहजिक देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर खुश होईल आणि तुमच्या घरामध्ये ती कायमस्वरूपी वास्तव्यसुद्धा करेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं यासाठी बरेचसे उपाय सांगितले. साधारणतः वीस उपाय मी तुमच्यासमोर ठेवले आहेत. यापैकी तुम्हाला जे जे उपाय करणं शक्य होईल ते तुम्ही त्या तिथींना किंवा मग वेगवेगळ्या दिवशी करून पहा. तुम्हाला याचा अनुभवसुद्धा आल्या वाचून राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण प्रत्येक जणाला वाटतं की धन माझ्या घरी टिकून राहावं, पैसा माझ्याकडे असावा, त्यामुळे प्रत्येकालाच या व्हिडिओचा फायदासुद्धा होईल. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.